घेऊ देवाचे दर्शन. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. टाळे मृदुंग. नमस्कार, मी तुम्हाला आज एक भजन म्हणून दाखवणार आहे. एकादशीचंच भजन पण आहे आणि माझं चॅनल आहे माझी आई. आणि तुम्हाला मी ह्याच हेडूला हसत खेळत हे तुळस गाणं टाकलं दिलेलं आहे आणि आता पण मी म्हणून दाखवणार आहे. मी आज एकादशीचं मी भजन म्हणून दाखवणार आहे. त्या भजनचं नाव आहे आज आहे एकादशी. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, चला जाऊ पंढरीशी, चला जाऊ पंढरीशी. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. चंद्रभागेस करू स्नान, चंद्रभागेस करू स्नान, घेऊ देवाचे दर्शन, घेऊ देवाचे दर्शन. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. टाळ मृदुंग वाजती, टाळ मृदुंग वाजती, पुढ वैष्णवी नाचती, पुढ वैष्णवी नाचती. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. चंद्रभागेस करू स्नान, चंद्रभागेस करू स्नान, घेऊ देवाचे दर्शन, घेऊ देवाचे दर्शन. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. चला जाऊ पंढरीशी, चला जाऊ पंढरीशी. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. तुका म्हणे पंढरपूर, तुका म्हणे पंढरपूर, घ्यावे देवाचे दर्शन, हेच संताचे माहेर, हेच संताचे माहेर. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. चला जाऊ पंढरीशी, चला जाऊ पंढरीशी. आज आहे एकादशी, आज आहे एकादशी, आज आहे एकादशी. तुम्हाला कसं वाटलं भजन एकादशीचं? कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.
मित्रांनो, आज मी काय फेसला आलो नाही, पण का सगळं बोललेली आहे. जमतंय मित्रांनो, थोडंफार चुकतंय बरं का, पण तिला म्हणलं आता तूच बोलायचं, तुला हँडल करायचं समज सगळं. मी तसं तर सपोर्टला आहे, पण आईला बोललो तू चॅनलला जास्तीत जास्त तुलाच बोलावं लागणार आहे, कारण कसं आहे मी तर बोलतोयच, पण मित्रांनो समजून घ्या. आणि खरंच मी फक्त खेड्यागावात राहून आईसाठी आणि तुमच्या घरच्यांसाठी आपण चॅनल सुरू केलेलं आहे. मित्रांनो, खरंच तुम्हाला आईच्या ओवी भजन आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्हाला याच्यापासून काही फायदा होतोय का नाही, शिकायला भेटतंय का नाही नक्की सांगा मित्रांनो. खूप असंच प्रेम करा आणि असंच व्हिडिओला शेअर करत चला मित्रांनो. धन्यवाद. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुमचं एखादं भजन ओवी काही पण असेल तर आम्ही नक्की तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊ आणि नक्की तुमचं भजन म्हणण्याचा प्रयत्न करू. आणि धन्यवाद मंडळी. चला मग भेटू असंच आपल्या आईच्या माझे आई या चॅनलवर.